झोपतो. हा, सांड सांड सांड.
बाटली काढा की मध्येच घेऊन बसलाय.
हा, माझ्या माझ्यावर का रागवतो तू? बाटली पशी का आली? तिकडून यायचं ना मग. झाला का नाही, झाला का नाही स्वयंपाक तुझा? किती वेळ झाला पूजा तुला आवर आवर म्हणतोय तरी तू आवर नाही, असं का करू राहिली का? हा, खायला नको मग ठीक आहे ना, खायला खाण्यापुरतं झालं ना, बाकीचं काय भाकरी टकरी करत बसली आहे?
खायला ना ग बाई.
सांगतोय.
झालं की मग.
मित्रांनो, एक ॲड आली आहे आणि त्या ॲडचं आम्हाला शूटिंग करायचं आहे आणि 11 वाजता जायचं आहे ॲड शूट करायला. आता 10:30 वाजले तर पूजाचं अजून आवरलं नाही. पूजाला म्हणतोय थोडंसं खाण्यापुरतं झालं असेल तर ठीक आहे, दुपारी आल्यानंतर बाकीचा स्वयंपाक कर. पण तिचं ऐकणं कुठलं तेव्हा बसली सगळं करत, हे करणार, धुणं करणार, भांडे बिंडे घासणार, हा, आणि मग कामाचं बघणार.
धुणं नाही करणार, भांडी परत
अरे काम येत ते करायचं ना मग. आणि घरातली कामं तर दिवसभर रात्रभर आयुष्यभर पडलेतच ना. हा हा,
आयुष्यावर पडल्यात, पण खायला ना ग बाई सगळ्यांना.
अरे खायला चपात्या झाल्या, भाकऱ्यावरनं काय करायची गरज होती का?
मम्मी,
हा.
हा,
आपाची चावी कुठे धर?
काय
आपाच्या गाडीची चावी कुठे धर?
काय म्हणते?
त्या पट्ट्याची.
पटके नावर बरं. काय अजून आज आता काय करायचंय? भांडी घासायचं असं, किचन साफ करायचं.
नाही नाही, भाकरीच भाजायच्यात झालं.
स्वीटी आहे, स्वीटीला मदतीला घ्यावं.
सुट्टी गेल्यात.
स्वीटी गेल्या तर नाही. तुला माझं दुखणं तुला कधीच कळणार नाही.
नसता वैतागतं, बाकी नाही काय करत.
हो, वैतागतो का नुसता.
बाकी नाही काय कळत म्हणून मान मुदाम करताय <laughs> भाकरी येते.
हो, तुम्ही फलटी टाकताय, हळूहळू सांगताय, मामा भाकरी भाकरी करताय. हा?
बघा, आवरता आवरता 12 वाजल्या, 12. हे सुटे मोबाईल खरंच दाखव किती वाजल्यात बघू. मला ऑडियन्सला टायमिंगच दाखवायचा आहे. हा, किती किती वाजल्यात?
मोबाईल तिकडं आहे. तिला तिला
एक थांब एक मिनिट, खोटं वाटतं ह्यांना. हे किती वाजले रे शंभू? टायमिंग दाखव, टायमिंग किती वाजले आता? 11:25, 11:25. 11ला, 11च्या आत जायचं होतं. अगं माझा होईल बकरा, वाजल्यात 11. ए पूजा, या इनीत आणि फणीतच अख्खा दिवस घालव. हा, काय झालं झालं?
झालं झालं झालं.
काजळ काय लावती आता? झुटाच काय येण्याचा काय बांधला? काय गड्या वाढताय का सोडताय का काय गड्या, अवघड आहे गड्या.
अयो, वाढतंय का?
पटक्या सावर बरं सुट्या उठ. कृष्णाने आज तुझ्या परत प्रँक हाणलाय. बघा मित्रांनो, कृष्णाने इथं खुर्चीला पाय मांडून ठेवला होता. पूजा आली, बसली ना, आपटले.
तुम्ही अरे मारला मामा.
मला माहिती का इथं हे असं करून ठेवलंय मी की ह्या खुर्ची बसलाय, मी ह्या खुर्चीवर बसलोय. हा, चांगले आपले सुट्या. ये तुझा तुझा कपडे बदल जाता येतो तुझे जर नाद लागू. उठ की आता. बाई इथं कसं गुलाब घातलंय,
स्टूल द्या की.
असं गुलाब घातलंय, अशी इनी घातली बघा.
गाणे मीन तोंडात घालतो का आता काय मला?
हा, उठ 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 चल. पिवळे महाग लागली आता आमच्या. बघा आम्ही चाललोय शूटिंगला. कुठे अगो बाबू?
इकडं आता बघा कृष्णा गाडी पुसतोय, या पप्पाला बाहेर जायचंय म्हणून. किती काळजी करतो पप्पाची कृष्णा, है ना? पुसा पुसा बाबा पुसा. तर आता आम्ही सगळेजण चालले बघा ऍडचं शूट करण्यासाठी. माझ्याबरोबर शंभू आणि स्वीटी. इकडे आहे पूजा, आज खूप नटली आहे आणि आम्हाला जायचं आहे बारामतीमध्ये जामदार रोडला. हे बघा मित्रांनो, आम्ही प्लॉटिंगची ऍड बनवण्यासाठी इकडे चाललोय. तर ते समोर गाडीत आहे ते प्लॉटिंगचे ओनर आहेत. तर आता आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो, ऍडचं डिस्कशन केलं आणि आता साईटवरती चाललोय, तिथलं शूट घ्यायचंय थोडंसं. तर चला मी तुम्हाला साईट दाखवतो कुठले ते. आत्ताच आम्ही ऍडचं शूटिंग करून चाललो आहे घरी. तर मित्रांनो, तुम्हाला जरी अशा कोणत्याही पद्धतीची ऍड करायची असेल, तुमच्या व्यवसायाची असेल, दुकानाची असेल किंवा कोणत्याही प्रकारची ऍड असेल, तर ती ऍड मी करून देणार. तर त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी संपर्क देतो. तर तो हँडलिंग शंभूकडे असतो. शंभू, ऍडसाठी फोन आलेले माझ्याकडे देत जा. म्हणजे काय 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 होतं, बरेच लोक फोन करतात की आम्ही व्हिडिओज बघतो, फॅन आहोत. ठीक आहे, तुम्ही प्रेम करताय, खूप चांगली गोष्ट आहे, पण मी प्रत्येकाशी कामातनं वेळ काढून बोलू शकत नाही, त्याबद्दल सॉरी. मी शंभूकडे जो मोबाईल घेतलेला आहे तर तो मोबाईल आणि तो नंबर स्पेशल मी ऍडसाठी घेतलेला आहे. तर नक्कीच तुमच्या व्यवसायाची वाढ करण्यासाठी आणि तुमची जाहिरात प्रसारित करण्यासाठी मला एक संधी द्या आणि नक्कीच आपले ऍड आत्ताच कन्फर्म करा. धन्यवाद. हे मी काय असं बोलायला लागलो, <laughs> ऍड बोलले. तर चला आता घरी जाऊ, भूक लागली म्हणा दानाचं बाबा.
आ? आला का फिरून पप्पा? मला घेऊन गेला नाही तुम्ही पप्पा. तुमची गाडी झाली का पंक्चर? नाही झाली वाटतं, हसताय माझ्याकडे बघून. आता बघतेच तुम्हाला, चावतेच चावते, चाव का चाव. आ, असू द्या, पुढच्या वेळेस घेऊन जावा.
अरे वा वा वा, सोन्या कसा आहेस?
मस्त. काय
बरं आहे का? अरे वा, काय केळ घेऊन आलास का?
हो, तुम्हाला लाईटला
मला कशाला डाएटला, जिम सोडून दिली की रे.
सोडली होय.
सोन्या आला आहे सुट्टीला. सुट्टीलाच आलाय ना?
हो, जायचं उद्या पण.
जायचंय वय. आता कुठं, साताऱ्याला? कसं चाललंय शिक्षण?
मस्त. हो.
ओके, ये बस.
कृष्णा, काय चाललंय?
हॅलो कृष्णा, हाय.
हाय स्वीटी, कशी आहेस? दिसली नाही 10-15 वर्ष. कुठं होती? इथंच होती होय.
कृष्णाचा अभ्यास घेत होते, तुम्ही आलात म्हणून गेला तिकडे.
ऐक ऐक ऐक, गेली लाईट. शूट करून आल्यापासून मी एडिटिंग करत होतो, लाईटच गेली. आता कसं काम कंप्लीट करायचं? आणि असं सांगितलं की 2-3 तास लाईट येणार नाही, म्हणजे आजचा दिवस मोकार गेला असं मला वाटायला लागलंय. असू द्या, चला खाली काहीतरी कृष्णाच्या व्हिडिओचं प्लॅनिंग करतो मी. सुटे, हे सुटे, सुटे, मस्त हा?
लावा आम्हाला काहीतरी काम, आम्ही काम करू.
काम लाव का तुम्हाला? चला शूटिंग करू आपण. एक एपिसोड सांगतो तुम्हाला. हो गाई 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 गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी वाघ चाटी, वाघ गेला मरून, पिऊला खाल्लं.
जिंतीला होते.
अयो काय चुकलं का ग माझं गाणं? अयो अयो गाया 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 पिवट्या गाया कशा चालल्या आता? ये इकडं, ये इकडं. काय
मी अंशूच्या घरी येतो.
गाय?
गाय गाय
गायने बघा शेण टाकलं इकडं.
इकडे ये, इकडे बघा.
हा तिकडं पण टाकलं का? आओ
ते बघा, तिथं धुवून टाकले.
हा मारल गाया. ए सरय माग.
अयो, पडली पडली पडली, तुमच्या पायाखाली आली. द्यावं खात्यात.
थांबाय, पण ती खाईल का? आली आली आली. होयच्या गावात ये माग सर. कुठं कुठं?
मारा.
कृष्णा सर, कृष्णा सर, घरात येईल गाय, घरात येईल. लय गाय आले आता, काय खरं नाही कर. हे सर सर घरात येईल गाय. थांबय, मारलं काय काय शिंगा एका शिंगावर जाशील. पिवडे पिवडे घाबर.
हा सर कृष्णा.
थांब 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 थांब, मी चारतो. मी चारतो. या आजा आजा
हा हा बघा,
आजा परदेशी.
आजा आजा, तुझे प्यार पुकारे. बघू, संपलं संपलं बाबू, संपलं संपलं संपलं.
संपला संपला आता.
जावा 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 जावा. हे लाव.
एवढी घरात गेली पळत.
संपलं संपलं संपलं.
संपलं.
जावा जावा, इथं गोटा कर चाल.
तेव्हा ती पडली.
बास आता संपलं बाबू.
येते येते सगळं.
तू लय उशिरा आला, लय उशिरा आला. जावा. बैल नाही गाईच हे पण संपलं.
इकडे बघा की गाय.
संपली का आता? ताजीचा पहिला.
त्याला काय होतंय?
पप्पा, तुमचं बूट द्या.
ओके, तर तुकडं तुकडं केलं. हा, नको नको नको.
हा, ते खायला आले नाही.
नाही.
हे बघा मित्रांनो, गाईचं शिंग लागलं मला.
अयो, कस काय?
हा,
कस काय?
काय शिंग लागलं का गेट लागलं काहीच कळलं नाही मला.
दाखवा.
हो, इथं. ह्या पिवळीला काय काम नाही, ह्याच्यामुळे लाईट गेली या. ए पिवड्या, पिऊ, तुला कुठे नेऊ?
ती कलर करल.
कलर मिसाळ आहे का फुलाचा कलर आहे रे हे?
त्याच्यातला कलर कलर आहे, त्याच्यात फुलं पण टाकलेत आम्ही.
तर फायनली लाईट आली मित्रांनो. आता मी एडिटिंगला बसतो. ओय बे वाटतंय काय आवडत तोंडाला? हा, मिशन दाढी आल्यासारखं वाटतंय. आधी मान उठ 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 उठ, चल. ब्याचीच गोष्ट गाड्या तुझी एक सीट आहे. तर चला आता एडिटिंग करतो मी ॲडव्हर्टायझिंगची. आणि तुम्हाला जर ॲडव्हर्टायझिंग द्यायची असेल तरी नक्कीच संपर्क करा, मी नंबर देतोय तुम्हाला.
बाबा.
अरे वा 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 वा, कृष्णा कुठून मागून आणलं? <laughs> ताट घेऊन गेलता काय मागायला?
नाही, मी दुकानात आले.
मग दुकानात ना?
हा, ताट पण भेटले दुकानात.
ताट पण दुकानात भेटले. लय गंडावतो का तू माणसांना. ज्या की आईने कुरवड्या भातवड्या केल्या होत्या उन्हाळ्यामध्ये बसून बसून, ते आता खायला मजा येते. कृष्णा मागा लागला होता मला खायचंय खायचंय म्हणून. आता बघा आम्ही तळले खातोय. चला उठा, बसतो का आता त्याच्यात बाबा, उठ. आता रात्रीच्या 8 वाजलेत मित्रांनो आणि आत्ता माझं काम संपलंय. म्हणजेच ॲडव्हर्टायझिंग जे होते ते एडिटिंग करून संपलेले आहेत. तर आत्ता मला कटिंग करायची, बरेच केस विचित्र झालेत. तर आता मी आणि शंभू कटिंग करायला चालू आहे, कारण शंभूचं पण बघावं तर कसं झालंय, बोकडाने केस वाढवले. तर चला आता जाऊ आपण मॉलमध्ये. आत्ता आम्ही इथे घेतोय ज्यूस. घे घे. कासाव चावल्यावर एवढ्या दमाने का करतोय? चला आता पिऊया आपण ज्यूस. ह्याने होतो माणूस खुश. कटिंग वगैरे करून आलो मित्रांनो. येताना चायनीज घेऊन आलो घरच्यांना खायला, कारण आईने आणि पूजाने सांगितलं होतं. तर आता आम्ही चायनीज बरोबर जेवण करतो थोडं थोडं आणि जेवतो आणि झोपतो. हां, सांड सांड सांड.
बाटली काढा की मध्येच घेऊन बसलाय.
हां, माझ्या का रागवतो तू? बाटली पशी का आली? तिकडून यायचं ना मग. काय उगा.
काय झालं तुला हसायला? मजा वाटते भांडणं लागल्या?
आ?
मजा वाटते भांडणं लागल्या?
नाही.
हा.
मध्येच घेऊन बसतो का नाही बाटली मामा?
हा, मध्ये घेऊन बसतो बसतो रस्त्यावर जाऊन.
हा?
काय खटाळामध्ये का?
नाही, बाटली मध्ये होती.
हम्म? हम्म. येशील का मध्ये येशील? हा, फ्रीज मध्ये होते ना चांगले बसलेले, बाहेर आले. झोप आता.
तुम्ही काढली म्हणून ती बाहेर आली.
झोपा. चला, गुड नाईट रे मित्रांनो. तुम्ही पण खावा पिवा झोपा. हे आमचं असं चालू असतंय.